जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणतीस जून इसवी सन सोळाशे बासष्ट छत्रपती शिवरायांनी बाजी सर्जेराव जेधे यास पत्र पाठवले. कान्होजी जेधे आणि त्यांचा पुत्र बाजी तथा सर्जेराव हे शिवकालातील जेधे घराण्यातील दोन कर्तबगार पुरुष होते. पुण्यापासून दक्षिणेस सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या भोरजवळच्या कारी या गावचे देशमुख कान्होजी जेधे होते. एकोणतीस जून इसवी सन सोळाशे शहाऐंशी सुरतकर इंग्रजांनी सेंट जॉर्ज किल्ल्याला पाठवलेले पत्र. औरंगजेब अद्याप पावेतो तेथून हललेला नाही अशी वदंता आहे. ही संभाजीराजे आणि सुलतान अकबर यांच्या विरुद्ध केलेले युद्ध आपल्या उमरावर सोपवून तो माघारी दिल्लीला जाण्याच्या विचारात आहे. तो अतिशय चिडखोर बनला असून मनात अस्थिर झालेला आहे. त्याचे उमरावही असमाधानी झालेले आहेत. जर त्याचे आयुष्य संपुष्टात आले नाही तर कटकटी वाढतील आणि आपल्याला सतत भीतीच्या वातावरणात दिवस काढावे लागतील. दिल्लीच्या सम्राटाच्या मनाची अस्थिरता वाढवणारे हे महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराज.